Gajar Maulicha गजर.
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा. शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, हर हर. भक्ताविन देवा, भक्ताविन देवा, कैसे रूप घडे सेवा, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा. देवाविन भक्ता, देवाविन भक्ता, कोण देते निष्कामता, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा. तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ, माता जैसे स्नेह जाळ, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
प्रथम नमन करू गणनाथ उमाशंकराची असुता, चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुन मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू नमन दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंच्या अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. ते नमस्कारून आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचर. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भक्ताविन देवा भक्ताविन देवा, कैसी रूप घडे सेवा, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भागवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगद्गुरु जगदवंदनीय श्री संत तुकोबाराय यांचा अत्यंत महत्वाचा, बहुतेकांच्या परिचित असणारा, ओळखीचा असणारा, साधा आणि सोपा, केवळ आणि केवळ चार चरणाचा पण अत्यंत महत्वाचा, कारण देवभक्ताचं नातं समजून सांगणारा, संबंध समजून सांगणारा अभंग आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाच्या तिसऱ्या दिवसाच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग तुकोबाराय यांचा आहे. तुकोबाराय आजच्या या अभंगामध्ये देवभक्ताचा संबंध समजून सांगतात, नातं समजून सांगतात. आणि तुकोबारायांनी नातं समजून सांगावं, कारण तुकोबारायांचा तेवढा अधिकार आहे. महाराज, तुकोबारायांचा एक एक अभंग म्हणजे आपल्या सर्वांवर केलेले उपकार आहे. लक्षपूर्वक ऐका. हे गायक इतके सुंदर गातात ना, कदाचित मला असं वाटतं महाराज, जर संतांनी गाथाच लिहून ठेवली नसती तर तुम्ही काय गायले असतात. मी मस्त पोपटासारखी बोलते, माझं वक्तृत्व चांगलं असं लोक म्हणतात, पण आमच्या संतांनी जर अभंगच लिहून ठेवले नसते तर मी काय बोलले असते? सर्व वादकांवर, सर्व गायकांवर, सर्व कीर्तनकारांवर, सर्व वारकऱ्यांवर केवळ आणि केवळ संतांचे उपकार आहे आणि ते आम्हाला मान्य करावं लागणार आहे. एकंदरीत आजचा अभंग या ठिकाणी लिहून आमच्यावर उपकारच केलेत ना दादा, संतांचे उपकारच आहे. कारण एक सांगू का, संतांनी जे आम्हाला दिलंय ते या जगामध्ये कोणीच देऊ शकत नाही, कोणीच आणि कोणीच नाही बरं का. तुम्ही किती तुमच्या गावचा श्रीमंत माणूस आणा आणि सांगा संतांनी जे दिलंय त्याला याला द्यायला लावा, अजिबात जमत नाही. कारण संतांनी जे दिलंय त्या जगामध्ये कोणीच देऊ शकत नाही.
कृपादान केले संती, हे कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना.
कृपादान केले संती कल्पांती ही सरेना, कल्पापर्यंत सरत नाही इतकं कृपादान संतांनी केलेत महाराज. कारण त्यांनी जे दिलंय ते कोणी देऊ शकत नाही. कारण मी नेहमी सांगत असते, ऐका, सरकारने दिलेलं पुरत नाही. पुरलंय का आजपर्यंत? तुमचं जाऊ द्या, महिला बोलाव तुम्ही जरा, पुरलंय का? आज जरी आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी असलो तरी पुढच्या पंचवार्षिकीला सावत्र होण्याची दाट शक्यता आहे. हो, कारण सांगते ना महाराज, सरकार निवडून आलं तर लाडक्या राहू, नाही आलं तर सावत्र होऊ. तुम्ही विचार करा, नुसतं मुख्यमंत्री पद बदललं तरी त्याच्यामध्ये घट झाली की नाही? म्हणून सरकारने दिलेलं अजिबात पुरत नाही. निवडणुका जवळ आल्या की रस्त्यातले खड्डे बुजवतात आणि एकदा निवडून आले की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, काही घेणं देणं नाही. म्हणून सरकारने दिलेलं पुरत नाही. रेशनने मिळालेला तांदूळ आयुष्यभर पुरतो का हो? अजिबात नाही. म्हणून सरकारने दिलेलं पुरत नाही, माय बापाने दिलेलं उरत नाही, समुद्र कुणाला भरत नाही, सत्य कुणाला डरत नाही, जीव परमार्थ करत नाही, आणि एवढं सांगूनही तुमच्या डोक्यात शिरत नाही. काय शिरतंय आमच्या डोक्यात? माणसं आम्हाला म्हणतात, ताई 40 वर्ष पठ्ठ्याने टाळ वाजवला, सांगायचा विषय. 40 वर्ष वारी केली, सांगायचा विषय. परमार्थ किती केला अजिबात कुणाला वर्णन करून सांगू नका. आणि जेवढं तुम्ही सांगाल ना ते केल्याचा उपयोगच होत नाही महाराज. तुम्ही टाळ घेऊन उभे राहिलेत आणि कुणाला जर म्हटले मी टाळकरी आहे, मी शब्द आला की तुमचा टाळ वाया गेला, अजिबात नाही. पण एक लक्षात ठेवा, अनेक कीर्तनकार तुम्हाला सांगतील कीर्तन खूप ऐका, प्रवचन खूप ऐका, कथा खूप ऐका. मी जरा वेगळ्या प्रवाहाने वाहणारी बाई आहे. मी लोकांना सांगते कीर्तन कमी ऐका, प्रवचन कमी ऐका, कथा कमी ऐका, पण आचरणात काय आणतोय याच्याकडे सगळ्यात जास्त लक्ष द्या.
महाराज 40 वर्ष परमार्थ केला आणि आमच्यातला द्वेषच गेला नाही तर त्याला काय अर्थ आहे? 40 वर्ष परमार्थ केला आणि एकमेकाची निंदा करणं सोडलं नाही, त्याला काय अर्थ आहे? आणि सध्या लोकांना सगळ्यात घाण सवय लागली, कशाची? निंदा करायची. लोक कीर्तनाला येत असतात तरी निंदा करतच येतात आणि एवढं कीर्तन ऐकून जातात तरी निंदा करूनच जातात, करत करत जातात, बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्ही पहा, घरचं खायचं आणि लोकांचं कुटाळं करायचं, कोणी सांगितलं? आणि दादा मला लोकांचा स्वभाव परफेक्ट माहीत पडलाय बरं का. आता 2 तास माझं कीर्तन ऐकतील आणि मी इथून गेले की माझंच कुटाळं करतील, लोकांचा स्वभाव आहे. म्हणून एक सांगू तुम्हाला, परमार्थ किती करतोय पण आपल्या आचरणात किती येतोय याला सगळ्यात जास्त महत्व आहे. 2 तास कीर्तन ऐकतोय पण 22 तास कीर्तन ऐकून सुधारतोय का याला सगळ्यात जास्त महत्व आहे. म्हणून सरकारने दिलेलं पुरत नाही, म्हणून संत जे देतात ते सरकार देत नाही, संत जे देतात ते मायबाप देत नाही, आणि संत जे देतात ते या जगामध्ये कोणी देऊ शकत नाही. कारण सांगते ऐका, ऐकताय ना तुम्ही? जगावं कसं मायबाप शिकवतात, कान जागे ठेवून ऐका बरं का. जगावं कसं मायबाप शिकवतात, रडावं कसं अनुभव शिकवतात, कष्ट किती करायचे परिस्थिती शिकवते, त्रास किती द्यायचा नातेवाईक शिकवतात, पण दुःखावरही मात कशी करायची ते आमचे संत शिकवतात महाराज. हो. तुम्ही किती दुःखी झालात ना दादा, किती दुःखी झालात ना, माझ्या ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांच्या चरणापाशी जाहो, सगळं दुःख हलकं करण्याचं साधन माझे संत आहे. म्हणून संतांनी जे दिलंय ते कोणी नाही देऊ शकत, कारण मायबाप देहदान करतात महाराज, देव जीवदान करतो आणि संत कृपादान करतात. म्हणून संतांनी जे दिलंय ते कोणी देऊ शकत नाही. म्हणून तुकोबारायांचा अभंग आपल्यासाठी हा मात्र पर्वकाळच आहे, उपदेशच आहे. नवे नवे तर आपल्या सर्वांसाठी संधी आहेत महाराज सुधारण्याची. एक एक अभंग आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून ऐका, तुकोबारायांनी देवभक्ताचं नातं सांगितलंय म्हणजे तुकोबारायांचा अधिकार किती मोठा असेल. अधिकाराशिवाय कुणाचं वर्णन करू नये, अधिकाराशिवाय नातं सांगता येत नाही, अधिकाराशिवाय कुणाला प्रश्न विचारता येत नाही आणि अधिकाराशिवाय ऐका उपदेश देखील करता येत नाही. ज्या अर्थी तुकोबाराय देव आणि भक्ताचं नातं सांगतायत त्या अर्थी तुकोबारायांचा अधिकार किती मोठा असेल, बरोबर आहे की नाही? किती मोठा असेल मला सांगा ना. तुम्ही दररोज कीर्तनाला येतात का हो? पहिल्या दिवशी आले होते का सगळे? सर्व आले होते का? अरे वा, क्या बात आहे. मग मला सांगा, पहिल्या दिवशीच्या कीर्तनकाराने कोणता अभंग घेतला होता? वा, जेवढ्यांनी सांगितलं तेवढे जिवंत होते त्या दिवशी, बरं का? जिवंतपणे कीर्तन ऐकलं पाहिजे, नाही तर काय पुढं पाठ मागं सपाट असंच चाललंय दादा. काही नाही, कदाचित आमची चुकी आहे, बऱ्याच कीर्तनकारांचा आणि अभंगाचा ताळमेळच नाही, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवावं असं काय आहे. बरेच कीर्तनकार अभंगावरच बोलत नाही महाराज, ही शोकांतिका आहे. सध्या वेळ चाललाय गायनामध्ये, वेळ चाललाय महाराज विनोदामध्ये. आणि एक सांगू तुम्हाला, विनोद केले की लोक म्हणतात एक नंबर कीर्तन झालं.
जास्त गायन केलं की लोक म्हणतात पुन्हा परत बोलवा. कशाला बोलवा, पण कीर्तनाला नाही, भजनाला बोलवा. लक्षात ठेवा, भजन वेगळं आणि कीर्तन वेगळं. हा, गायन म्हणजे कीर्तन नाहीये दादा. कीर्तनकाराने मर्यादा सांभाळणं गरजेचं आहे. म्हणून तुमच्या अभंग लक्षात राहत नाही, तुमची चुकी नाहीये, सोडवणारे व्यवस्थित सोडवायला राहिले नाही, ही आमची चुकी आहे दादा. पण लक्षपूर्वक ऐका, पहिल्या दिवशीचा अभंग तुमच्या लक्षात राहिला, तुमचं महत्भाग्य आहे. बरं, काल कोण कोण आलं होतं? सगळे आले होते का तुम्ही बसलेले सगळे? कालच्या कीर्तनकारांनी कोणता अभंग घेतला होता? क्या बात आहे, कोणता अभंग घेतला होता? भावे गावे गीत. आणि आजच्या कीर्तनकारांनी कोणता अभंग घेतलाय? ऐका ऐका, जास्त लोड घ्यायचा नाही, माझ्या कीर्तनात टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन फ्री बसा. समजा यदा कदाचित पूर्ण अभंग मी सोडवला आणि तुमच्या लक्षात नाही राहिला, आणि समजा उद्याच्या कीर्तनकारांनी जर तुम्हाला विचारलं कोणता अभंग घेतला होता, कोणाचा घेतला होता, अख्खा अभंग नाही सांगता आला, आणि तुम्ही जर म्हटले ना तुकोबारायचा घेतला होता, आणि तुमच्या सर्वांच्या मुखाला माझ्या तुकोबारायचं नाव जरी आलं तरी यम सुद्धा कापतो.
तुकाराम तुकाराम नाम घेता का यम, नाम घेता का यम, नाम घेता का यम.
तुकाराम तुकाराम नाम घेता
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुमच्या सर्वांच्या मुखाला माझ्या तुकोबारायचं नाव जरी आलं तरी यम सुद्धा कापतो, इतकं तुकोबारायच्या नामात सामर्थ्य महाराज. खरं तर सांगू का, ही संतांचं वर्णन करणं महाराज आम्ही त्या पात्रतेचे नाही. आणि समजा मी तुकोबाराय सांगायचं ठरवलंच इथं तुम्हाला, तर माझं आयुष्य संपून गेलं तरी तुकोबाराय सांगून होणार नाही. आणि ऐकता ऐकता तुमच्या सर्वांचं आयुष्य संपून गेलं तरी तुकोबाराय ऐकून होणार नाही हो. काय आहे तुकोबाराय ऐका. वैराग्याचा पुतळा, प्रेमाचा मळा, दयेचा जिव्हाळा आणि चैतन्याची चितकळा श्रीमंत साधू जगद्गुरु तुकोबाराय. काय होतं महाराज तुकोबारायच्या घरात? सध्या जे आपल्याकडे आहेत ना ते आपल्या तुकोबारायांकडे नव्हतं. आपल्याकडे सगळं आहे, सगळं आहे, पण माझ्या तुकोबारायकडे काय होतं? घरात नाही धान, ऐकताय ना तुम्ही? घरात नाही धान, पोटात नाही आन, गावात नाही मान, पण चित्तात मात्र समाधान. श्रीमंत साधू जगद्गुरु तुकोबाराय. समाधानी होते हो आमचे संत? अजिबात नाही महाराज, समाधान होतं. ते संत आहे, तुकोबाराय आहेत. काय होतं तुकोबारायकडे? होतं ते कसं होतं ऐका बरं का. मोडकी खाट, ऐकताय ना? मोडकी खाट, फुटका माठ, गळक ताट, पण शेवटी वैकुंठाची वाट, असा ज्यांचा परमार्थाचा थाट श्रीमंत साधू जगद्गुरु तुकोबाराय.
काय सांगू देवा
तुकोबाची ख्याती. काय सांगू आता तुकोबाची ख्याती.
काय सांगू आता तुकोबाची ख्याती.
काय सांगू आता तुकोबाची ख्याती. तेने नागविले वैकुंठाचे, तेने नागविले वैकुंठाचे. तेने नागविले वैकुंठाचे, तेने नागविले वैकुंठाचे. नाही नाही देखिला जगी ऐसा योगी, नाही नाही देखिला जगी ऐसा योगी.
नाही नाही देखिला
जगी ऐसा.
Gajar Maulicha गजर.